उदय, आपण बघतो काल सगळा हा भ्रष्टाचार समोर आल्यानंतर काय नेमक्या प्रतिक्रिया तिथल्या स्थानिकांमध्ये आता उमटायला सुरुवात झालेली आहे.
मनुश्री, मी आता ग्राउंडवरती आहे जिथे ही घटना सगळेजण आता महाराष्ट्र बघतोय ते या ठिकाणी Hanuman Nagar vikroli park site इथला या नेमक्या जागेचं महत्त्व काय हे आपण जाणून घेऊया. आपण इथे या झोपडपट्टीच्या मधोमध आहोत आणि मागच्या बाजूला जर बघितलं तर या मालाबार हिल्स आहेत, ज्या नॅशनल पार्क आणि या सगळ्यांच्या उपरांगा आहेत. या ठिकाणी पूर्णपणे हिरवगार सौंदर्य आपण बघतोय आणि त्याचमुळे या ठिकाणी बिल्डरांचा डोळा आलेला आहे. कारण इथे मोठे टॉवर उभं राहिल्यानंतर जेव्हा तिथे फ्लॅट होतील ते फ्लॅट विकण्यासाठी ग्राहकांना भुलवण्यासाठी हा ग्रीन पट्टा जो आहे तो त्यांना दाखवत येतो आणि त्यामुळे त्यांचा आर्थिक फायदा बिल्डरांचा मोठ्या प्रमाणात होत असतो आणि हेच मोठं गणित आहे आर्थिक, त्यासाठीच बिल्डर या अशा झोपडपट्ट्यांमध्ये पुनर्वसनासाठी येत आहेत. आपण आता थेट आर टी आय कार्यकर्ते आता आपल्या सोबतच स्थानिक ज्यांनी हा संपूर्ण प्रकरण पुराव्यासकट बाहेर काढलं, संदीप येवले, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तुम्ही नेमका काय पुरावा जाहीर केलाय आणि तुमचे आरोप कोणावरती आहेत थेट तुम्ही सांगा.
माहितीच्या अधिकाराखाली गेल्या चार वर्षापासून आम्ही माहिती काढली. त्यावेळेला आम्ही असं विचारलं की नाईन्टी फोरला जे आशापुरा बिल्डर होते त्यांना बदलून लेकव्ह्यू डेव्हलपर अपॉइंट केला, याचे जनरल बॉडीचे मिटिंगचे मिनिट्स आम्ही मागितले. आम्हाला एस आरने लिहून दिलं की अभिलेखावरून आढळून येत नाही आणि आता दोन महिन्यापूर्वी पत्र आलं, यांचे मिनिट्स मागवलेत. याचा अर्थ यांच्याकडे जनरल बॉडीचे मिटिंग मिनिट्स नाहीत आणि हनुमाननगरच्या एकाही सोसायटीनी लेकव्ह्यू डेव्हलपरची अपॉइंट केलेली नाही. आम्ही सोसायटींना फाईल इन्स्पेक्शनसाठी लेटर दिलेलं, परंतु यांनी आम्हाला फाईल इन्स्पेक्शन दिलं नाही. आता त्यांनी बोगस बनवलं असेल असा माझा आरोप आहे. नंबर एक. नंबर दोन, अडीच हजार झोपडीधारकांच्या पैकी एकाही हनुमाननगर वासियांनी लेकव्ह्यू डेव्हलपरच्या फेवरमध्ये कन्सेंट संमतीपत्र भरलेलं नाही. तिसरा मुद्दा, अनेक्शर टू या योजनेमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार पंधरा पर्यंत नव्हतं, दोन हजार पंधराला अनेक्शर टू बनलं. याचा अर्थ पहिला मूल जन्माला आलं आणि लग्न नंतर झालं, हे बेकायदेशीर काम आहे. Without annexure two, without content consent, without appointment builder build L O I मिळाला डिसेंबर दोन हजार तीनला. याचा अर्थ एस आर ए सीओनी पैसे खाल्लेले आहेत आणि ही जमीन म्हाडाची आहे. म्हाडाने एकोणीसशे शहाण्णव साली एन ओ सी दिलेली, ती दोन हजार सात मध्ये रद्द केली, नवीन एन ओ सी दिली नाही. आणि पाचवा मुद्दा, अडीच हजार झोपडीधारक आहेत हनुमाननगरमध्ये, सी सी मिळाली मार्च दोन हजार चारला. एल I मधली जी कंडिशन आहे नंबर तेवीस, बिफोर सी सी सत्तर टक्के पात्र झोपडीधारकांचे व्यक्तिगत करारनामे दाखल केले पाहिजेत. सी सी मिळाली मार्च दोन हजार चारला, ॲग्रीमेंट तीस टक्के दाखल केले एकोणीस सप्टेंबर दोन हजार सोळाला, ते पण तीस टक्के. तर हे मोठे मोठे घोटाळे आम्ही माहितीच्या अधिकारी खाली काढले आणि हे माझा आवाज दबावण्यासाठी, मॅनेज करण्यासाठी कौशिक मोरेंनी अकरा कोटी रुपये आणले. आम्हाला तेरा दोनची नोटीस तेरा डिसेंबर दोन हजार सोळाला पाठवलेली बिल्डरला, त्याच्यावरती हिअरिंगचं पत्र पाठवलं, परंतु विश्वास पाटील यांनी आमचं ऑब्जेक्शन असताना या बिल्डरचे L O I O A pass केलेले आहेत. या ठिकाणी अनेक्शर टू कॉम्पिटंट ऑथॉरिटी म्हाडाने दिलेला आहे, त्याच्यामुळे म्हाडा आणि एस आर एचे अधिकारी बिल्डरची दलाली करतायत हे माझं म्हणणं आहे. आणि हे सगळं करण्यात हे सगळं दबण्यासाठी मला अकरा कोटीची लाच देण्यात आली, अकरा कोटीची ऑफर देण्यात आली, त्याच्यामध्ये एक कोटी मिळाले आणि पूर्ण प्रोजेक्टची कॉस्ट आहे पाच हजार करोड.
तुम्ही यामध्ये काही राजकीय नेत्यांवर देखील आरोप केले, कोण आहेत ते राजकीय नेते?
राजकीय नेते जे या ठिकाणी आमदार आणि खासदार आहेत, आम्ही त्यांच्याकडे गेलो, किरीट सोमय्याने ते आम्हाला कुत्र्याला पण आपण मान देतो पण आम्हाला त्याच्यापेक्षा पण बेकार समजलं, अजून धुतकरून लावलं. राम कदम यांच्याकडे आम्ही किती लोक गेलो, चारशे पाचशे लोक गेलो. आज ठिकाणी हनुमान नगरमध्ये सत्तर टक्के प्लॉटवरती आहेत का? मग हनुमान नगरमध्ये सत्य परिस्थिती माहिती असताना सत्यवचनी हरिभक्त पारायण करणारे राम कदम तुम्ही बिल्डरच्या बाजूने का बोलता? याचा अर्थ तुम्ही कुणाची आहात, कुणाच्या बाजूने आहात हे जनतेला कळलेलं आहे. तुमची पण पोलखोल केली जाणार आहे. तुम्हीच या हनुमान नगरच्या लोकांसमोर म्हटले, संदीप भाऊ लोकांना म्हटले की हे तुम्हाला लोक बघणार नाही, तुम्हाला कोणी जेवण देणार नाही, तुम्ही आजारी पडले तुम्हाला कोणी बघणार नाही. अहो राम कदम, तुम्ही माझं हित बघता, अडीच हजार लोकांचं हित का नाही बघत? हा तुमचा माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळे हे सगळे जे आहेत आमदार खासदार यांचे सगळं बिल्डरशी संधान आहे असं माझं मत आहे. विश्वास पाटील यांनी स्वतः मला ऑफर केलेली की बिल्डर खूप मोठा आहे, पोचलेला आहे, काय होऊ शकत नाही, तू तुझं भलं कर. एस आर एचे ऑफिसर म्हटलेले, सेक्रेटरी म्हटलेले, या ठिकाणचे पोलीस स्टेशनचे अधिकारी वरिष्ठ पोलीस कुलकर्णी म्हटलेले, ही संपूर्ण सिस्टीम करप्ट आहे. ॲडिशनल कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर हे सर्व बिल्डरची दावणीला बांधले गेलेले आहेत असं माझं म्हणणं आहे.
आपल्यासोबत काही इथले स्थानिक रहिवासी देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तुम्ही इथे कधीपासून राहत आहेत आणि बिल्डर तुम्हाला कधीपासून अप्रोच झाला, कुठला बिल्डर आला होता आणि तुम्हाला त्याबद्दल काय काय सांगण्यात आलं होतं?
मी एकोणीसशे ब्याण्णव सालापासून या विभाग विभागा विभागामध्ये राहते. तर मला वाटतं एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आपले बिल्डर बिल्डिंग प्रपोजलचं काम चालू आहे. आत्तापर्यंत तीन बिल्डर आले, परंतु एकाही बिल्डरनी कुठलाही प्रोजेक्ट सक्सेस केलेला नाही. ज्या दोन बिल्डिंगी बांधल्या त्या स्टँडी स्कॅममधून घोषित केलेल्या आहे आणि आमचा पूर्ण या प्रोजेक्टवर बिलकुल विश्वास नाही. आम्ही गेली तीन वर्ष सातत्याने लढा देतोय, पण आम्हाला कुठेही न्याय मिळत नाही. सर्व बिल्डरच्या बाजूने आहे, त्यामुळे आम्हाला न्याय मिळावा ही आमची माफक अपेक्षा आहे.
तुम्हाला तुमचं काय प्रतिक्रिया?
मैं दीपा शर्मा हनुमान दर्शन से आ, मैं ये बोलना चाहूँगी कि हमारे लिए जो संदीप जी ने किया ये तीन चार सालों में, ये कोई नेता नहीं, कोई आमदार नहीं, कोई नहीं कर सकता है.
हाँ बोलिए. लेकिन आपके आपको फंसाया गया इस बिल्डर ने?
हाँ हाँ हाँ, फंसाया गया इसके लिए तो ये हमारे समाज सेवक बने बेचारे हमारे जो हमको बचा रहे हैं अभी तक, और इसके लिए सरकार से हम रिक्वेस्ट करेंगे कि इनको पुलिस प्रोटेक्शन दिया जाए.
आपल्यासोबत इथले स्थानिक रहिवाशांचे इथे अध्यक्ष आहेत रहिवासी संघाचे, तुम्हाला काय नेमके म्हणजे?
अ, बघा, आम्ही त्यांच्याबरोबरच काम करत होतो. आम्हाला दिशाभूल केली त्यांनी, काही पैसे देतेची लालच दाखवली. लालच दाखवल्याच्या नंतर आधी अगोदर ठरलं होतं मीटिंगमध्ये की सोळा मागण्या त्याने पास केल्या. त्यावेळेस मी आमच्या फेडरेशनच्या कमिटीच्या सर्व लोकांना बोललो की बाबा हा सोळा मागण्या पास करतो याचं पहिलं शोधा तुम्ही, जर हे नाही शोधलं तर हा आपल्याला जड जाईल, कारण कंपनीमध्ये युनियन होतात त्या टायमाला सोळाच्या सोळा किंवा वीस मागण्या पूर्ण करत नाहीत, तशा या मागण्या पुऱ्या करतो हे आपल्याला धोक्याचं आहे.
असं करत करत मला त्यांनी जबरदस्तीनं मला भाडं दिलेलं आहे, ते तसंच बँकेत त्यांच्या पडलेलं आहे. त्याच्यानंतर मी उठत नाही म्हटल्यानंतर माझ्यावरती दादागिरी हमला करण्याचा भरपूर प्रयत्न केला. तिची इंची आहे, इंची केली तरी त्याची काही इन्क्वायरी अजूनपर्यंत झालेली नाही.
एकूण तुमच्यावरती जोर जबरदस्ती करण्यात आली होती बिल्डरकडून. आपण बघितलं की स्थानिक रहिवासी स्वतः सांगतायत की आमच्यावरती जोर जबरदस्ती केली होती इथली जमीन बळकावण्यासाठी. इथे जवळपास अडीच हजार कुटुंब राहतात या हनुमान नगरमध्ये आणि अडीच हजार कुटुंबामध्ये जवळपास दहा हजारहून अधिक रहिवासी म्हणजे लोक इथे राहत आहेत. या सर्वांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. ते राहणार कुठे? जर राहणार असतील तर त्यांचं प्रकार योग्य प्रकारे पुनर्वसन का होत नाही आणि पुनर्वसन करणारे जे विकासक आहेत, बिल्डर आहेत, ते त्यांची कशी आर्थिक फसवणूक करतायत, पिळवणूक करतायत, हेच आपल्याला या लोकांकडनं समजतंय.
बरोबर आहे उदय, कशा प्रकारे बिल्डर थेट या स्थानिक रहिवाशांवर दबाव आणतायत हे स्थानिक रहिवासी आपल्याला सांगतात.
मनोश्री.
अगदी संदीप येवलेच नाही तर त्यांच्याबरोबर असलेले सहकारी किंवा तिकडचे जे स्थानिक लोक आहेत त्यांच्या तोंडूनच आपण ऐकतोय कशा प्रकारे हे बिल्डर आहेत ते दबाव आपल्यावर आणत आहेत, पैशाचा लालच दाखवत आहेत आणि त्याला नेमकं हा सगळा भ्रष्टाचार कसा हा सगळा उघड आता हळूहळू I B N लोकमतवर होतो आहे. हा असाच I B N लोकमतवर आपण भ्रष्टाचार उघड करणारच आहोत.